नमस्कार. इरावती चांगलीच तोंडघशी आपटलेली असते, कारण इरावतीचं सगळं सत्य अक्षय समोर आलेलं असतं. स्वतः शशिकांत मुकादम आणि पार्वती यांनी इरावतीचं सगळं सत्य अक्षयला सांगितलेलं असतं आणि तेवढ्यात तिथे साईसुद्धा आलेला असतो. साई अक्षयला बोलतो, रमा यांचं कधीच माझ्यावरती प्रेम नव्हतं, ते आता माझ्याशी लग्नाला तयार झाल्या कारण त्यांच्या वडिलांमुळे. तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा सगळ्यांनी. अक्षय प्लीज, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो, रमा फक्त आणि फक्त तुझ्याच आहेत. अक्षय, तुला ही गोष्ट का कळत नाही? त्यांच्या डोळ्यात तुला तुझ्याविषयीचं प्रेम दिसत नाही का? रमा खरोखर एवढ्या खालच्या थराला जाऊन वागतील असं वाटतंय का? तेवढ्यात सीमा बोलते, अक्षय आता तुझ्या वडिलांनी आणि तुझ्या आजीने तुला जे सत्य सांगितलं ना तेच खरं आहे. रमाचं डोहाळे जेवण होतं, त्या दिवशी तिच्या आईचा जीव गेला. अरे तुला माहिती तरी आहे का तिच्या आईचा जीव कोणी घेतला? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई काय बोलतेस तू? रमाच्या आईचा जीव घेण्यात आला? आई काही बोलू नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, हो रमाच्या आईचा जीव घेण्यात आला कारण या इरावतीला स्वतःचं असं स्थान सिद्ध करायचं होतं, रमाच्या मनात भीती निर्माण करायची होती आणि म्हणूनच तिने रमाच्या आईचा जीव घेतला. थोडक्यात तिने रमाच्या आईला म्हणजेच माझ्या मैत्रिणीला कावेरीला मारलं, पण त्यावेळेला सुद्धा आम्ही काही करू शकलो नाही अक्षय. तेव्हा मात्र अक्षय चांगलाच घाबरतो. त्यावेळेला लगेच पार्वती आजी अक्षय समोर हात जोडते आणि म्हणते, अक्षय अक्षय आम्हाला माफ कर, अक्षय आम्ही आज स्वतः आमच्या गुन्ह्यांची कबुली देतो. तेव्हा लगेच रमा बोलते, काय उपयोग गुन्ह्यांची कबुली देऊन? माझ्या आयुष्यातली सात वर्ष मला परत कराल का? माझ्या मुलीचं बालपण मला परत कराल का? तुम्ही मला काहीच परत करू शकत नाही पार्वती आजी. तुम्ही माझ्या आयुष्यातली सात वर्ष कमी केलीत, माझ्या मुलीपासून मला लांब राहावं लागलं. तुम्हाला कळतंय पार्वती आजी तुम्ही केवढी मोठी चूक केलीत ती? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, रमा रमा मला समजतंय, मला समजतंय ग, नको बाळा तू मला एवढं हिणवूस, रमा प्लीज मला समजून घे. त्यावेळेला रमा बोलते, मला कोणाला काहीच समजवायचं नाही, मला सगळं काही कळून चुकलंय, आता मला या विषयावरती वाद घालायचाच नाहीये, प्लीज या सर्व गोष्टी थांबवा आणि तुम्ही जर का या सर्व गोष्टी थांबवल्यात तर बरं होईल.
तेव्हा मात्र खूपच राग रमाला आलेला असतो. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, रमा मला कळतंय, मला समजतंय तुझी काय काय गत झाली ती, पण रमा तरीसुद्धा मी तुझ्याकडे माफी मागतेच. रमा प्लीज मला एक संधी दे सुधारण्याची. तेव्हा रमा बोलते, नाही, मला कोणालाही काहीच संधी द्यायच्या नाहीत. मला आता कळून चुकलंय की तुम्ही कधीच सुधारणार नाही त्या. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, पार्वती आजी तू तर रमाची माफी मागितलीस आणि विषय संपवलास, पण मी काय करू? मला रमा माफ करेल? मला रमा तिच्या आयुष्यात परत तसंच स्थान देईल? विचार कर पार्वती आजी, माझ्या आयुष्याची तर तुम्ही वाट लावली. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय अक्षय स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, अक्षय प्लीज स्वतः शांत हो. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, कोणत्या कोणत्या तोंडाने मी रमाची माफी मागू? त्यावेळेला रमा बोलते, काही गरज नाही माझी माफी मागायची. माफी कशाला मागायला पाहिजे? ज्या नात्यामध्ये विश्वासच नाही त्या नात्यात माफी मागून काही उपयोग नाही. मिस्टर मुकादम, खरं सांगायचं तर तुम्ही त्यावेळेला माझ्यावरती विश्वास ठेवले असतात तर कदाचित अशा कितीतरी इरावती आपल्या आयुष्यात आल्या असत्या, तरीसुद्धा तुमचा विश्वास डगमगला नसता. तुम्ही माझ्या पाठीशी ठामपणे उभ्या राहिला असतात, पण नाही, तुम्ही मात्र माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहिला नाहीत आणि म्हणूनच हा सर्व गोंधळ झाला मिस्टर देवधर. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा रमा सॉरी. त्यावेळेला लगेच इन्स्पेक्टर साहेब तिथे आलेले असतात. त्यावेळेला मोठ्यानी अक्षय बोलतो, प्लीज इन्स्पेक्टर साहेब अरेस्ट करा या बाईला आणि घेऊन जा इथून, आणि अशी कडकातली कडक शिक्षा करा ना की बस. तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय अक्षय अरे माझं ऐक तरी, अक्षय एवढी मोठी शिक्षा नको ना देऊस मला. त्यावेळेला अक्षय बोलतो, मला तुझ्याशी बोलायचं नाही, मला तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही आहे, तुझं थोबाड घे आणि इथून निघून जा, परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस, आत्या म्हणण्याच्या लायकीचीच नाही आहेस तू. तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय अक्षय मी तुझ्याकडे काहीतरी मागतेय, तुझी आत्या पहिल्यांदा माझ्या चुकांची जाणीव मला झालीये, मला प्लीज एक संधी दे. त्यावेळेला साई बोलतो, नाटकं बंद करा हो इरावती, किती नाटकं करणार आहात अजून? अहो तुमच्या नाटकं करण्याला सुद्धा एक मर्यादा असते. इरावती, प्रत्येक वेळेला तुमचं हे वागणं योग्य नाही. खरं सांगायचं तर तुमचं हे वागणं बंद करा इरावती. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे, आता या विषयावर मला काहीच बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, इन्स्पेक्टर साहेब घेऊन जा या बाईला, या बाईचं तोंडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा इरावती खूपच चिडलेली असते. इरावतीला खूप राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, बस पुरे, आता विषय स्टॉप करा, या विषयावर मला वाद घालायचाच नाहीये. तेव्हा इरावती मोठमोठ्याने ओरडत असते. इरावती बोलते, बस झालं आता, खरं तर हा विषय बंद झाला तर बरं होईल. त्याच वेळेला इन्स्पेक्टर साहेबांनी इरावतीच्या हातात बेड्या ठोकलेल्या असतात. शेवटी इरावती चांगलीच घाबरते आणि रमाच्या पायावर डोकं टेकते, नाक रगडते. रमाला बोलते, रमा चुकलं माझं, तुला उद्ध्वस्त करायला निघाले होते पण स्वतःचं आयुष्य जेलमध्ये घालवायची वेळ आली. रमा प्लीज शेवटची एक संधी दे ना मला, माफ कर ना. तेव्हा रमा बोलते, नाही, मला तुला माफ करायचं नाही इरावती, मला तुझ्या आयुष्यात पुन्हा दखल कर घ्यायचीच नाहीये. तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, कारण मला तू माझ्या आयुष्यात नको आहेस. तेव्हा इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूप चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, काय चाललंय, सारखं येता जाता तुम्ही माझा अपमान करताय, मला नाही नाही ते बोलताय, प्लीज प्लीज मला स्वतःला सावरू द्या, असं नका वागू. तेव्हा लगेच रमा बोलते, सावरायचा विचार तर करूच नकोस इरावती, कारण मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. इरावती तू आत्ताच्या आता इथून निघून गेलीस तर बरं होईल. तेव्हा इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, रमा रमा तू असं सहजासहजी मला उद्ध्वस्त करू शकत नाहीस, मी तुझी माफी मागतेय तरी सुद्धा तू मला एक संधी देत नाहीयेस. तेव्हा रमा बोलते, मला तुला संधी द्यायचीच नाही आणि तू आत्ताच्या आता निघून गेलीस तर बरं होईल. तेव्हा अक्षय बोलतो, प्लीज सर घेऊन जा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा आता नक्की काय करेल? ती साईशीच लग्न करायला तयार होईल की अक्षयच्या आयुष्यात परत येईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.